तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही चाललोय ट्रिपला. हा कल्पक पण सोबत आहे आपल्या. आणि आज आपण ट्रिपला चाललोय. ट्रिप 4 दिवसाची राहील, म्हणजे तीर्थ करायला चाललोय. 4 दिवसाचे तीर्थ राहतील. कुठे कुठे जायचं ते नक्की तर मला माहिती नाही, पण ज्या ज्या ठिकाणी जाईन तिथला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर आता आम्हाला बेलपाड्याला जावायचं आहे आणि आम्ही आता STची वाट बघतो. ST म्हणजे आपले लोकल बसची. आणि बेलपाड्यावरनं आपली बस केलेली आहे जाण्यासाठी ट्रिपला. तर आता तिकडेच मिळतो तुम्हाला. आपल्या याचा बघा काय चाललाय तंत्र. तर आता मिळतो तुम्हाला डायरेक्ट बेलपाडे गावामध्ये. चला, हे बघा मित्रांनो, इथं बस सुद्धा आले. आता जातो आम्ही बेलपाडे डायरेक्ट. मित्रांनो, आता आलोय मी बेलपाड्याला. बस यायला थोडा अजून टाइम आहे, बस अजून आले नाही, म्हणून थोडा इकडे तिकडे फिरताव. तर मित्रांनो, आता बेलपाड्याला आलोय आणि पुढचा ट्रॅव्हल या बसमध्ये होईल. ही बस केले पुढच्या ट्रॅव्हलसाठी. तर आता एवढे जण माणसं आहेत, एवढी एवढी. तर मित्रांनो, कल्पकाने मी या सीटवर बसलोय.
आपली
विंडो मिळली आपल्याला, विंडो भेटली. आता पुढचा ट्रॅव्हल मस्त की वारेशीर होणार. पुढचा अपडेट देत राहतो. जाम गोंगाट आहे. किती आले? तर मित्रांनो, आपल्या बसने पहिला स्टॉप घेतलाय आणि आता आपण आलो अष्टविनायकला. सध्या आम्ही पार्किंगमध्ये आहेत. जायला मंदिराजवळ 15 एक मिनटं लागतील. आता मंदिराजवळच चाललोय. तो चला, इकडं मंदिर आहे समोर, म्हणजे 15-20 मिनटं तरी लागतील जायला. मित्रांनो बघा, इकडं दुकानं लावली सगळी. आणि हा पुढं कल्पक चालला व्हाईट शर्टमध्ये. तर चाललोय, इकडे आरबी दुकानं लावली, याचा स्नॅपच चाललाय. मित्रांनो, आता अष्टविनायक मंदिरात आलोय आणि गर्दी बघा इकडं, संकष्टी मुलं गर्दी आज.
ते आहेत.
तर मित्रांनो, इथे आहे तलाव, जाम मोठा आहे. पवायला जायला जावाचा रस्ता बंद आहे.
रस्ता बंद केलेला आहे.
आता रात्रीचा नीट दिसना आहे, पण रिफ्लेक्शन दिसतो लाईटीचा सगळा. हा? एक नंबर.
तर मित्रांनो, आता मंदिरावरनं खालती आलो आपण आणि मंदिरामध्ये खूप गर्दी होती, कारण संकष्ट आहे म्हणून गर्दी होती. मला जास्त काय दाखवायला नाही मिळालं मंदिरामधला, जेवढा दाखवायला मिळाला तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता चाललो आपल्या बसजवळ, बसमध्ये चढताना सगळेजण. आणि आता कुठं जायचं पुढं माहिती नाही, तुम्हाला सांगतो नंतर. चलो. तर मित्रांनो, अष्टविनायकचं दर्शन करून आलेलो आहे आणि इथं कल्पा आता डबा काढतोय, कारण आता वाजले 9:30.
अरे रिकामी बॉटल कुठे डबे ह्या?
असेल बघ तिथं कुठेतरी. आता वाजले 9:30. त्या पण बॅगेंचा <laughs> वरती आहे बघ, दुसरी पण घे.
एवढीच पुरणार नाही.
आता थोडा नाश्ता पाणी करतो.
चलो काय, आलो आलो.
चलो नाश्ता पाणी करणे. त्या बॅगेचा पण काढ. तर
त्या बॅगेत कुठल्या आहे?
हां ते बघ, त्या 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 हां वरच्या बॅगेन असेल.
वरच्या बॅगेत ह्या
हां त्याच्या नसेल, माझ्या नाही टाकलं.
पण खोलला ना का खोल.
तर जेवायला भाकरी आणि बटाट्याची उसळ,
अय्यो.
पुऱ्या
ती पण उसळच आहे.
खा उसली. तर मित्रांनो, आता रात्रीचे म्हणजे सकाळचे 4:30 वाजले. कोल्हापूरला आलोय, फ्रेश बिश करून घेतलाय आणि आता चाललोय अंबाबाई मंदिरामध्ये. तर तिकडचा पण तुम्हाला काय दाखवतो, दाखवायला मिळेल तेवढा. तर आता कोल्हापूर नंतर मग सोलापूरला जायचं, नंतर मग अक्कलकोट. बघू, चाललो आता तिकडे. तर मित्रांनो, आता आलो आपण मंदिराजवळ आणि हा बघा मंदिर, कोल्हापूर मंदिर. तर मित्रांनो, मंदिरातून दर्शन घेऊन आलो आता आणि व्हिडिओ काढण्यात बंदी होती तिथं, म्हणून बाहेरनं काय दाखवते तेव्हा बाहेरनं दाखवला जेवढा दाखवते तेवढा. आणि आता बस जवळ चाललो आम्ही नाश्ता करण्यासाठी, पोटात कावलं वाढायला लागलं, भूक लागले. तर आता चाललो, नंतर तुम्हाला दाखवतो कुठं जायचं आहे ते. चला मिळतो नंतर. तर मित्रांनो, आता आपण आलोय बाळूमामा दिव्यस्थान ठिकाणी. तर बघू शकता, आतमधला काय दाखवायला मिळालं नाही कारण मोबाईल अलाव नाही. आणि इथे असं बोलतात की पैसे चिपकतात, म्हणजे 1 रुपयाचा कॉईन चिपकतो. तर इथे चिपकवत होते माणसं, मी पण गेलो चिपकवण्यासाठी. आणि माझा काय तर बघा तुम्ही चिपकतोय का नाही. बघा, हे पहिल्या ट्रायला तर नाही चिपकला, आता दुसरी ट्राय करतो.
चिपकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण तो गेला खाली. तर इकडं बरेच जण पैसे चिपकवत होते, बघू शकताय. मोबाईल कॅमेरा फोटो नाही. चला मित्रांनो, आता एवढाच दाखवू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण आलो ज्योतिबा दिव्य ठिकाण आणि इथे बघा पूर्ण सगळा गुलाबी झालता गुलालामध्ये उडून.
हा सगळा गुलाब गुलाबी रंग ज्योतिबाच्या टेकडीवर.
आणि इकडे कोणाचं तरी लग्न होता, कारण लग्नाचा सगळा आहे इथं.
इकडे डोंगर झाला. ते लग्न होतं की काय मित्रांनो? इथं लग्नाचा आहे सगळा. ओ तर मित्रांनो, इथे सुद्धा व्हिडिओ काढायला नाही मिळणार आतमधली, कारण बंद आहे. No phones, no video. Oh my god Kalpak, no phones, no video.
इथून जायचं तिथं की तिथून इथं यायचं?
I don't know bro. हा.
इथून तिथं जायचं की तिथून इथं यायचं आहे?
दिसतंय ना? तर इथे सुद्धा मित्रांनो आतमध्ये इथले व्हिडिओ काढायला नाही मिळणार, कारण व्हिडिओ काढणं अलाव नाही. तर बघू, जेवढा बाहेरनं दाखवतो तेवढा बाहेरनं दाखवण्याचा प्रयत्न करतो. शिव शिव शिव.
बाहेरून ड्रोन उडवला तर.
हे असेल जामर. तर मित्रांनो, दर्शन घेऊन झालाय आणि तुम्हाला काय दाखवायला मिळालं नाही. बाहेरनं काय दाखवतो ते, कारण आतमध्ये कॅमेरा अलाव नाही, तर मोबाईल म्हणजे व्हिडिओ काढू नाही शकत. गर्दी एवढी नव्हती, पण कॅमेरा अलाव नाही तर व्हिडिओ काढायला मिळाला नाही मला. तर हा मंदिर आहे इथला ज्योतिबा. आतमध्ये कॅमेरा नाही आला कपडा. कुठल्याच देवाच्या व्हिडिओ अशा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही करताना आतून, बाहेरनं जेवढा दाखवते तेवढा दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
तर हा मित्रांनो आपला पहिला दिवस. पहिल्या दिवशी आपण बरेच दिव्य ठिकाणं फिरलो. यानंतर आपल्याला पार्कमध्ये जायचं आहे, तर पार्कची व्हिडिओ अलग येईल. मग पार्कनंतर आपण डायरेक्ट जाऊ अक्कलकोटला. तर अक्कलकोटची व्हिडिओ वेगळे, दिव्य दर्शनांच्या व्हिडिओ वेगळ्या करणार आहे आणि पार्कची व्हिडिओ वेगळी करणार आहे. तर यानंतर डायरेक्ट आपण मिळू अक्कलकोटला.